स्वेरीचा कॅम्पस, शैक्षणिक उपक्रम व येथील कल्चर पाहता ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात संशोधनाचे जाळे विणलेले पाहून विद्यार्थ्यांचे तंत्रज्ञानातील योगदान महत्त्वाचे ठरत असल्याचे जाणवते. परस्पर सहकार्यातून आणि समन्वयातून प्रगती शक्य होते. त्यामुळे संशोधनाच्या प्रगतीसाठी स्वेरीसोबत भविष्यात समन्वय साधून सहकार्य केले जाणार आहे, असे प्रतिपादन इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी तिरुपतीचे अधिष्ठाता CDO doctor Arun Tangirala यांनी केले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील Shri Vitthal Education and Research Institute संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी तिरुपतीचे अधिष्ठाता CDO doctor Arun Tangirala यांनी अलीकडेच सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी त्यांनी गौरवोद्गार काढले. संस्थेच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. 1998 साली स्वेरीने ग्रामीण भागात तंत्रशिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळे पंढरीच्या शैक्षणिक वैभवात आणखी भर पडली असून अफाट परिश्रम घेत आज स्वेरीच्या बीजाचे रूपांतर वटवृक्षात झाले आहे. स्वेरीच्या सामाजिक, शैक्षणिक, संशोधन या महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलत असताना IITचे योगदान कोणत्या स्वरूपात विद्यार्थ्यांच्या हिताचे ठरेल यावर डिग्री इंजिनिअरिंगच्या उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या समवेत अधिष्ठाता CDO doctor Arun Tangirala यांनी चर्चा केली. त्यातील ड्रोन सेंटर ऑफ एक्सलन्सला भेट देऊन येथील संशोधन आणि नवकल्पनांची पाहणी केली. डॉक्टर तंगिराला यांच्या संवाद व कॅम्पस भेटीदरम्यान संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी विविध नवीन दृष्टिकोन समोर आले, ज्यामध्ये IIT Tirupati व IIT alumni leadership series या मंचासोबतच्या सहकार्याचे विशेष महत्त्व अधोरेखित झाले. यासमवेत डॉक्टर तंगिराला यांनी अभियांत्रिकीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसमवेत महाविद्यालयासोबतचे ऋणानुबंध कसे जपावेत याबद्दल चर्चा करून त्यांनी योग्य मार्गदर्शन केले. स्वेरीचे शिक्षण क्षेत्रातील योगदान जसजसे लक्षवेधी ठरत आहे, तसतसे माळरानावरील या शैक्षणिक संकुलाला भेट देणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच कॅम्पसला IIT तिरुपतीचे डॉक्टर अरुण तंगिराला यांनी सदिच्छा भेट दिली. स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांच्या दिशादर्शक प्रेरणेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर PM Pawar, उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली व संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अमरजित केने यांच्या परिश्रमामुळे संशोधन विभागाला गती मिळत आहे. कॅम्पसमध्ये संशोधन कल्चर असल्यामुळे विद्यार्थ्यांचा कल देखील साहजिकच संशोधनाकडे अधिक असल्याचे विविध संशोधन प्रकल्प, संशोधनासाठी मिळालेला निधी, शिक्षण पद्धती, स्वेरीमधील इतर सुविधा यामधून जाणवते. या अनुषंगाने असलेले उपक्रम, effective teaching learning scheme, night study, महाविद्यालयाला मिळालेली विविध मानांकने, गेट व स्पर्धा परीक्षेची तयारी, प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी घेतलेली गरुड झेप, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्राणायाम, आर्ट ऑफ लिव्हिंगसारखे प्रशिक्षण, विद्यार्थी व प्राध्यापक यांच्यातील आदरयुक्त शिस्त व मिळत असलेले संस्कार, विविध शैक्षणिक, विधायक आणि सामाजिक उपक्रमांची माहिती जाणून घेतली. यावेळी पब्लिसिटी प्रोटोकॉल विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर DS Chaudhari, संशोधन विभागातील शिक्षक, ड्रोन प्रयोगशाळेचे कर्मचारी भाग्यश्री देशमुख, शिवभक्ती देशमुख, मारुती आजबे व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.